आपला माणूस आपल्यासाठी या विचारधारणेने प्रेरित होत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट लोकप्रिय खासदार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांनी अकोले तालुक्यातील आदिवासी भागाच्या समस्यांची पाहणी करून त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कालचा त्यांचा अभ्यास दौरा या भागातील पर्यावरण, सांस्कृतिक वारसा आणि आदिवासींच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी एक नवा अध्याय ठरला आहे. कळसुबाई अभयारण्य, घाटनदेवी, घाटघर प्रकल्प, रतनगड, अमृतेश्वर आणि ताडोबा टेकडी या भागांना भेट देत त्यांनी आदिवासींना स्थिर आणि सन्मानजनक जीवनशैली देण्यासाठी आपला ध्यास पुन्हा सिद्ध केला. दौऱ्याची सुरुवात कळसुबाई अभयारण्यापासून झाली. जैवविविधतेने नटलेल्या या भागाला पर्यटनासाठी कसे विकसित करता येईल यावर विशेष चर्चा करण्यात आली. पर्यावरणीय समतोल कायम ठेवत पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या संकल्पना मांडण्यात आल्या. यानंतर खासदार वाकचौरे यांनी स्थानिक आदिवासींशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा आणि रोजगाराच्या संधी या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश घेतले. यानंतर घाटनदेवी, रतनगड आणि अमृतेश्वर येथील पुरातन हेमाडपंथी मंदिरे आणि ऐतिहासिक स्थळांचा अभ्यास करण्यात आला. या स्थळांमध्ये अकोले तालुक्याचा सांस्कृतिक वारसा जपलेला असून त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत मंदिरांचे जीर्णोद्धार करण्यासाठी आराखडा तयार करण्यासंदर्भात चर्चा केली. या ऐतिहासिक मंदिरांचे पुनरुज्जीवन केल्यास ना फक्त सांस्कृतिक वारसा टिकेल, तर या परिसराला पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक लाभ देखील होईल. याशिवाय भंडारदरा, रंधा धबधबा, हरिश्चंद्रगड, अलंग मलंग आणि कुलंगगड किल्ले यांसारख्या ठिकाणांमध्ये पर्यटकांसाठी आकर्षण निर्माण करण्याच्या दृष्टीने प्रकल्प आखण्यात आले. स्थानिक पातळीवर मोबाईल नेटवर्कचा अभाव आणि शेतकऱ्यांचे होणारे स्थलांतर यांसारख्या समस्या सोडविण्यासाठी तातडीने पावले उचलण्याचा निर्धार त्यांनी केला. विशेषतः दिल्लीहून आलेल्या तज्ज्ञांच्या टीमसोबत त्यांनी या भागातल्या शेतकऱ्यांना स्थिर रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी व्यापक चर्चा केली. शेतकऱ्यांच्या स्थलांतराचा प्रश्न थांबविण्यासाठी आणि त्यांना स्थायी उपजीविकेच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सविस्तर आराखडा तयार करण्यावर भर देण्यात आला. दौऱ्याच्या शेवटी ताडोबा टेकडीला भेट देऊन येथील निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्वावर चर्चा करण्यात आली. स्थानिक आदिवासी महिलांना रोजगार देण्यासाठी वनउत्पादन प्रक्रियेचे प्रकल्प राबविण्याच्या संकल्पना मांडण्यात आल्या.
श्री भाऊसाहेब वाकचौरे यांचा हा दौरा हा केवळ समस्यांची पाहणी नव्हता, तर अकोले तालुक्यातील आदिवासी भागाला नवी दिशा देणारा ध्येयवादी उपक्रम होता. त्यांच्या एकच ध्यास, सर्वांगीण विकास या उद्दिष्टाला समर्पित असलेल्या या प्रयत्नांमुळे या भागातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विकासाला एक नवी चालना मिळेल. त्यांच्या झंझावात दौऱ्याने स्थानिक पातळीवर नवा आत्मविश्वास निर्माण केला आहे आणि अकोले तालुका निश्चितच पुढील काही काळात सकारात्मक बदलांचा साक्षीदार ठरेल.